नमस्कार, सरलाच रेसिपीमध्ये आज आपण ज्वारीच्या पिठाचे कोंडुळे बघणार आहोत. हे कोंडुळे तुम्ही 8 दिवस काहीही होत नाही, असे प्रवासामध्ये सोबत नेले तर एकदम चांगले लागते, कमी तेलकट होते. चला तर आपण बघूया त्यासाठी काय काय लागणार आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे ताजी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी ऑब्व्हियसली हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात असते. तिखट पुऱ्या असं तर भरपूर आपण बघितलेले आहे, पण ज्वारीच्या पिठाचे कोंडुळे तुम्ही नक्कीच करून बघा. त्यासाठी मेथीची भाजी कशी तोडायची ते मी सांगणार आहे. फक्त आणि आपल्याला पानं पानं घ्यायचे, बिलकुल काड्या वगैरे घ्यायच्या नाही मेथीच्या भाजीच्या. पण नुसते पानं याच्यामुळं घेतो की म्हणजे पुऱ्या किंवा कोंडुळे कडू लागत नाही, कारण आपण याला कट नाही करणार बिलकुल. ह्या अशा पद्धतीने आपण सर्व पानं पानं आता तोडून घेणार आहोत. तर मी हे बघा सगळे पानं तोडून अगोदरच स्वच्छ धुवून ठेवले होते. तर हे नुसते पानं घ्यायचे आहे आपल्याला. आणि मेथीची भाजीचे हे जे कोंडुळे आहे ते खायला एकदम टेस्टी आणि क्रिस्पी लागतात. प्रवासामध्ये 8 दिवस टिकून राहतात आणि कुठलाही तेलकटपणा त्याच्यात राहत नाही. आता आपल्याला कोंडुळ्यासाठी तिखट घ्यायचं आहे, तर तिखटामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट वापरायचं आहे. मी 4-5 हिरव्या मिरच्या, लसण आणि खूप सारे जिरे घेतलेले आहे. यामुळं काय होतं ते एक छान चव येते लसणामुळे. तर हे सगळं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर हे बघा आता वाटून झालेलं आहे. मी मोठ्या वाटीनं 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी म्हणजे एकदम कमी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्थातच आपण ज्वारीच्या पिठाचे कोंडुळे करायलो. थोडे जिरं टाकायचे असेल तर तीळ टाकू शकता तुम्ही, हळद टाकायची, धनिया पावडर टाकायचं आणि थोडा लाल मिरची पावडर टाकायची. प्रमाणातच टाकायचे कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं. हे ह्या अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जो मसाला आपण तिखट काढून घेतलं होतं ते तिखट असं त्याच्यात ते तिखट पण असं मिक्स करून घ्यायचं. कोरडंच मिक्स करायचं आणि नंतर पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने चांगलं पाणी टाकून असं मळून घ्यायचं. मेथीची भाजी आत्ताच टाकायची नाही, हीच ट्रिक आहे कोंडुळ्याची. कारण मेथीची भाजी जर आपण कोरडीच अशी मळून मिक्स करून घेतली तर पानं कुचकारल्या जातात. त्यामुळं मेथीची भाजी थोडं कणिक मळल्यानंतरच आपल्याला मेथीची भाजी त्याच्यात ॲड करायची आहे. त्यामुळं काय होतं की पानं मेथीची ॲज it is राहण्यास मदत होते. बिलकुल पानं असे तुटत वगैरे नाही, कुचकरत नाही. हे बघा अशा पद्धतीनेच आपल्याला कोंडुळे करायचे आहे. खायला एकदम टेस्टी लागतात आणि क्रिस्पी होतात. टिकण्यास 8 दिवस टिकण्यास मदत होते. कुठं प्रवासामध्ये किंवा घरी नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही असे कोंडुळे करून ठेवले तरी हरकत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपण आता कणिक मळून घेतलेली आहे.
हे असं थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं, बिलकुल कणिक अशी पातळ नाही मळायची, जाडसरच ठेवायची, घट्टच ठेवायची. कारण हे ज्वारीचं पीठ आहे, आपल्याला हे थापायचे आहे कोंडुळे, बिलकुल लाटायचे वगैरे नाही. हे बघा मेथीचे पानं ॲज it is राहिलेले आहे, बघू शकता तुम्ही, बिलकुल कुचकरा वगैरे झाले नाही. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता कोंडुळे कसे थापायचे ही मोठी ट्रिक आहे. ज्वारीच्या पिठाचे कोणती गोष्ट थापताना थोडी जाडसर येते, पण आपल्याला एकदम पातळ करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, पॉलिथिन कडक घ्यायची थोडी, त्यामुळं हे जे कोंडुळे ना एकदम पतले थापल्या जातात. हे अशा पद्धतीने याला हाताने असे एकदम पसरून घ्यायचे, चांगले थापून घ्यायचे. हे असे एकदम पातळ थापायचे, यामुळं खुसखुशीत होतात, क्रिस्पी होतात कोंडुळे. आणि पॉलिथिनमुळं काय होतं की कोंडुळे बिलकुल फाटत नाही. ज्वारीच्या पिठाला तेवढे चिकनपणा नसतो, त्यामुळं आपल्याला ते लाटता येत नाही पोळपाटावर. तर कोंडुळे हे थापल्याच जातात. कोंडुळे हा पदार्थ खूप जुना आहे. पूर्वी कोंडुळे खूप जास्त प्रमाणात करायचे हिवाळ्यात वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोंडुळे नक्की करून बघा, असे थापून बघा, इझी निघतात. पॉलिथिनवर कितीही पातळ थापले तरी पण ते निघण्यास मदत होते, इझी निघतात. हे अशा पद्धतीने ते बघा किती पातळ कोंडुळे झालेले आहे आपले. आणि हे बघा अशा पद्धतीने आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. हे कोंडुळे बिलकुल फुगत वगैरे नाही, पण आपल्याला तळून घेतानाच एकदम क्रिस्पी लालसर होईपर्यंत, लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. कारण हे कोंडुळे खाकऱ्यासारखे बनल्या जातात. खाकरा कसा बनवतो आपण तसेच बनल्या जातात आणि हे टिकून राहण्यास पण मदत होते. तर कोंडुळे मीडियम गॅसवर चांगले लालसर होऊ द्यायचे आहे. तर दुसरं पण मी कोंडुळे असेच तुम्हाला थापून दाखवते आहे. पॉलिथिनला थोडा पाण्याचा हात लावायचा, अशी कणिक घेतल्यावर पण पाणी घ्यायचं हातात आणि ह्या अशा पद्धतीने कोंडुळे थापून घ्यायचे, एकदम पातळ थापून घ्यायचे. यामुळं क्रिस्पीपणा ॲज it is राहतो आणि पॉलिथिनवर थापल्यामुळं काढण्यास किंवा तुटत पण नाही, एकदम इझी निघल्या जाते ह्या अशा पद्धतीने. आणि हे पण कोंडुळं मी तुम्हाला तळून दाखवते. बिलकुल कोंडुळे हाय हीटवर तळायचे नाही, त्यामुळं मध्ये कच्चे राहते आणि बाहेरूनच भाजल्या जाते ते, त्यामुळे त्याची क्रिस्पीपणा टिकून न राहता लगेच मऊसूत पडतात. हे बघा आपले अशा पद्धतीने मी कोंडुळे सगळ्या बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता मेथीची भाजी पण ॲज it is आहे. हे बघा कोंडुळे आपले बनवून तयार झालेले आहे. फक्त ज्वारीच्या पिठाचे कोंडुळे आहे. गव्हाचं पीठ एकदम कमी असं वापरलेलं आहे, तुमच्या समोर आहे. कोंडुळे किती किती क्रिस्पी आणि लालसर आपण तळल्यामुळं कोंडुळे टिकून राहण्यास मदत होते, खराब बिलकुल होत नाही. विशेष म्हणजे आपण मेथीची भाजी टाकलेली आहे त्याच्यात, ॲज it is राहते मेथीमुळं आणि क्रिस्पीपणा पण त्याचा आहे तसाच राहतो. तुम्हाला मी दाखवते कोंडुळे किती क्रिस्पी राहतात म्हणून. बघू शकता तुम्ही, एकदम कुरुम कुरुम असा आवाज येतो. याला तुम्ही तिखट पुऱ्याही म्हणू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाईल. Thank you.